सगळ्यांना, आम्ही आलो अदासा, नागपूर शहरातील प्रसिद्ध असं मंदिर, गणेश मंदिर अदासा. तर चला, दाखवतो तुम्हाला मी अदासाचं मंदिर, गणपती. हे बघा, घेतला पेढा. आता घेऊ आपण पूजा. चला, पूजा घेऊ.
हे हाय पूजा.
पूजा घेतली.
आता आम्ही चाललो मंदिरात.
याच्यासाठी, गणपतीसाठी. चला, मंदिराचं काम सुरूच आहे बघा. मूर्त्या हे बघा, जुन्या काळातलं जातं आनंदी ह्या खंडित झालेल्या मूर्त्या बघा. मंदिर हे बघा, कालभैरव मंदिर बनत आहे इथे. चला, दाखवतो
चला मंदिरात.
हार.
आपण उपर.
पूजा.
आता आपण उपरच्या सणावर जाऊ.
चला दाखवतो, मस्त परिसर आहे बघा इथे पूर्ण गाव. मंदिरचा परिसर बघा, खूप मस्त असा परिसर आहे.
तर मी वरती दाखवून, तू पकड, मी वरती जाईल, तू दाखव, मग मी खाली. हे पकड, मी वरती जाते तिकडे. हे वरती जाते.
नागपूर मधलं प्रसिद्ध असं गणेश.
नको हे मी दाखवते. हा,
हे बघा, इथे लग्न पण होतात.
दे ना, मी दाखवते वर.
बोले मन चांगली सद्बुद्धी द्या आम्हाला.
सांगितलं का?
मी त्याला काढतो व्हिडिओ.
मंदिर बघा. हे बघा, मस्त असा परिसर आहे मंदिर. असं आहे आमचं नागपूर शहरातील प्रसिद्ध असं अदासा मंदिर. सांगा कसं वाटलं तर.